तळवाडे भामेर येथील ढोकरा डोंगराला आग, वनसंपदेचा वणवा थांबणार कधी? बागलाण तालुक्यातील तळवाडे भामेर येथील गावालगत असलेल्या ढेकरा डोंगराला मंगळवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. आगीची माहिती परिसरातील नागरिकांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत मिळेल त्या साधनांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. आगीची माहिती सरपंच दिनेश गायकवाड यांना समजताच त्यांनी दूरध्वनीवरून वनविभागाला घटनेची माहिती कळवली व परिसरातील नागरिकांना आग विझवण्यासाठी मदतीचं आवाहन केलं. वनरक्षक के. एम. अहिरे, दादाभाऊ सोनवणे, गुलाबमाळी यांनी वनविभागाच्या प्रयत्नातून 2 तासात आगीवर नियंत्रण मिळवलंय. अचानक लागलेल्या आगीत वन्यजीवांना या आगीच्या भक्ष्यस्थानी पडावे लागले. तसेच वनसंपदा आगीच्या भक्ष्यस्थानी पडून नष्ट झाली. आगीचं निश्चित कारण समजू शकलं नाही. या घटनेचा पुढील तपास वनविभागाकडून करण्यात येत आहे. आग विझविण्यासाठी बापू गायकवाड, मंगेश गायकवाड, चिलामाळी, लोटन ठाकरे यांच्यासह नागरिक, वनकर्मचाऱ्यांनी प्रयत्न केलेत. प्रतिनिधी सतीश कापडणीस, द्याणे.